तिकडे वाशिम जिल्ह्यामध्ये साधारणतः 15 जूनच्या आसपास खरीपाच्या पेरणीला सुरुवात होते. यावर्षी जिल्ह्यातील काही भागांमध्ये मान्सूनपूर्व पाऊस झाला, शेतीच्या कामाला सुरुवात देखील झाली आहे. यंदा वाशिम जिल्ह्यामध्ये 4,20,000 हेक्टरवरती खरीप पिकाची लागवड होणार आहे. तुरीऐवजी बऱ्याच शेतकऱ्यांचा कल सोयाबीन पिकाकडे दिसतोय. वाशिम जिल्ह्यामध्ये गुरुवारी पावसानं जोरदार हजेरी लावली. पावसाच्या आगमनाबरोबरच शेतीच्या कामाला गती आली आहे. शेतकरी बैलगाडीमध्ये खतं, बी बियाणं घेऊन शेताला जाताना दिसतोय. जागोजागी तिफन, वखर आणि ट्रॅक्टरनं पेरणी सुरू झाली आहे.
वाशिम जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर साधारणतः ह्या 15, 16, 17 या 2-3 दिवसामध्ये पूर्व मान्सून पाऊस चांगला झालेला आहे. 80 ते 100 मिलीमीटर पावसाची नोंद सर्वसाधारणपणे जिल्ह्यात झालेली आहे. त्यामुळं बहुतांश शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीतील ओल लक्षात घेऊन पेरण्या सुरू केलेल्या आहेत. सोयाबीन वाशिम जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात घेतल्या जाते, परंतु 3 लाख हेक्टरचा पेरा असतो 4,20,000 हेक्टरपैकी टोटल. तुरीचा विशेषतः जो पेरा असतो 55 ते 60 हजार हेक्टर, तो सुद्धा थोडा कमी होऊन तो सुद्धा उडीद, मूग आणि कपाशीकडे डायव्हर्ट होण्याचा आहे.
पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करण्यासाठी, कीटकनाशकांपासून पिकांचं संरक्षण करण्यासाठी कृषी तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना काही खास सल्ले दिलेत.
पेरताना माती परीक्षणाच्या आधारावर खतं दिली पाहिजे शेतकऱ्यांनी, बीज प्रक्रिया केली पाहिजे जीवाणू खताची PSB आणि रायझोबियम द्विदल धान्यात आणि ॲझोटोबॅक्टर आणि PSB एकदल धान्यामध्ये. दुसरं असं की बांधावर जे गवत आणि आहे झाडं झुडपं आहेत ते सगळे नष्ट केले पाहिजे. विशेषतः खोडमाशी आणि चक्रीभुंग्याकरता तिथं मोठ्या प्रमाणामध्ये किडीचं प्रजनन होते, तर ते टाळण्याकरता चक्रीभुंग्याचं ते केलं पाहिजे. आणि पेरताना सोयाबीनमध्ये 4810G याला थिमेट म्हणतो 4 किलो, ते पेरताना जरी दिलं तर खोडमाशीचा जो प्रादुर्भाव आहे आणि चक्रीभुंगासुद्धा काही प्रमाणात आपल्याकडे कमी प्रमाणात येईल, त्याचंसुद्धा नियोजन शेतकरी बंधूंनी केलं पाहिजे.
सरकारी आकड्यांमध्ये यावर्षी तुरीची 55,000 हेक्टरवर लागवड होणार असली तरी मागच्या वर्षीचा तुरीचा बाजारभाव पाहता शेतकऱ्यांनी या पिकाकडे पाठ फिरवली आहे. त्यामुळे यावर्षी शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकाच्या पेरणीवरती भर दिलेला दिसतोय.
आम्ही आता सोयाबीन पेरणं चालू आहे सध्या. आंतरपीक काय आता तूर घ्यावं तर गेल्या वर्षीची तूर आमच्या घरात पडेल आहे आणि काय करावं त्या तुरीचं.
सोयाबीन पेरायला सुरुवात केली. 2.75 एकर शेती आहे, सोयाबीन पेरायला सुरुवात केली. भरपूर पाऊस झाला आहे मस्त या 2-3 दिवसात.
आंतरपीक म्हणून काही नाही घेतलं यावर?
नाही नाही, तूर राज आहे, पण तूर काय गेल्या वर्षी मी तूर घरात आहे अजून गेल्या वर्षीची. हो, नाही नाही, तूर पेरलीच नाही.
त्याच्यामुळे तूर पेरली फक्त पूर्ण सोयाबीन.
सोयाबीन हो.
गेल्या वर्षी सरकारनं हातावर तुरी दिल्या, यावर्षी सोयाबीन तरी भाव खाईल या आशेनं बळीराजा पेरणी करतोय. प्रणय निर्वाण, ABP MAJHA, Washim.